हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी poonam तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी इथे शेतामध्ये चाललो आहे. शेत तर आमचं तसं घर म्हणजे गावापासून खूप दूर आहे, खूप तरी दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर असेल. तर आम्ही इथे पैदल चाललो होतो, कारण की आदल्या दिवशी खूप सारा वारा, गारपीट आणि विजांचा कडकडाट अशा प्रकारे वातावरण खराब झालं होतं. खूप पाऊस पडला होता आणि नंतर मग आमची पेरण्याची घाई सुरू होणार होती, मग मुहूर्त करायचा होता. मग त्याच कारणाने आम्ही इथे शेतात चाललो होतो. आणि बघा, तुम्ही बघू शकता किती सारं चिखल होतं आणि ह्या अशा चिखलाच्या ह्याच्यात तर गाडी नेणं पॉसिबल नव्हतं. म्हणून काय आपले आपले पाय आहेच ना आपल्याला तयार. तर मग आम्ही चालत चालतच गेलो आणि इथे आम्हाला आमच्या शेतात जाताना आम्हाला इथे मठ लागतात, कारण की मठाच्या रोडनी आम्हाला शेतात जावं लागतं. तर तिथे आम्हाला माझा दीर विशाल, तुम्हाला तर माहीतच आहे, तो भेटला होता. मग त्यांनी अद्वयला इथे खांद्यावर घेतलं, चला वहिनी म्हणे, काही अंतरावर मी तुम्हाला सोडून देतो म्हणे. तर त्यांनी मग आम्हाला तिथपर्यंत सोडून दिलं आणि आम्ही चालत होतो, कारण की अद्वय थकला होता, एवढं दूर पैदल यायचं होतं तर. आणि त्याचीच इच्छा होती की आपण शेतात जायचं, तर म्हणून मग त्याला यायचंच होतं का म्हणजे घरी ठेवणं त्याला पॉसिबल नव्हतं, कारण की त्याची इच्छा असल्यामुळे त्याला घेऊन जाणं आम्हाला भाग पडलं. मग आम्ही इथे माझ्या सासूबाई, मी, माझा दीर आम्ही चाललो होतो आणि माझे सासरे आणि हे पहिलेच शेतामध्ये जाऊन होते, कारण शेतामध्ये मजूर लोकं वगैरे येणार होते. तर मग असेच पायपीट करत पैदल पैदल जात हसी मजाक करत आम्ही इथे शेतात येऊन पोचलो. बघा आमचं शेत किती मस्त आहे. आणि इकडे माझे सासरे उभे, अद्वय पळत पळत गेला आणि पहिले त्यांना भेटला, कारण की त्याला त्याला शेतात यायचं होतं, याची खूप इच्छा होती. भारताला कृषीप्रधान देश म्हटले जाते. भारतीय अर्थव्यवस्थेत शेतीचे योगदान खूप आहे. शेतात काम करणाऱ्या व्यक्तीला shetkri म्हटले जाते. shetkri हा संपूर्ण दिवस शेतात काम करतो. ऊन, वारा, पाऊस इत्यादीची पर्वा न करता आपले कार्य करीत असतो. shetkri कठीण परि परिश्रमाचे प्रतीक आहे. त्यांच्यात फार संयम असतो. shetkri शेतात काम करून तो आपल्या कष्टाच्या फळाची वाट पाहत असतो. shetkri आपले जीवन सन्मानाने जगतो. आपले आयुष्य निसर्गाच्या सानिध्यात घालवतो. शेतकऱ्याचे जीवन संतुलित असते. तो दररोज सकाळी उठतो. दिवसभर त्याला अनेक कामे करायची असतात. सकाळी लवकर उठून तयारी वगैरे करून तो शेताकडे निघतो. तो आपला संपूर्ण दिवस शेतातील पिकाची काळजी घेण्यात घालवतो. तो शेत नांगरतो, पीक पेरणी, पिकाला पाणी देणे, ऊन वाऱ्यापासून आपल्या पिकाचे रक्षण करणे इत्यादी अनेक कामे शेतकऱ्याला करावी लागतात. शेतकऱ्या त्या shetkri त्याचे पीक अनेक नैसर्गिक आप आपल्यापासून संरक्षित करतो. पशु, पक्षी, किडे, मुंग्या इत्यादीपासून तो आपल्या पिकाचे रक्षण करतो. शेतात सुंदर भरलेल्या पीकमागे शेतकऱ्याच्या शेतीविषयी भक्ती, प्रेम आणि कठीण परिश्रम असते.
तर मंडळी, आम्ही शेतात आलो आहे. आमच्या इथं टोपणं चालू आहे शेतामध्ये. तर आता इथे टोपणं चालू आहे, तर आम्ही आलो आहे आणि इकडे आता मंदिरात पूजा करायला जायचं आहे माझं. इकडे आमच्या इथे शेतामध्ये मंदिर आहे.
आईचं, त्या मंदिरात पूजा करायला चालले. चला तर मग तर मंदिर दाखवते मी. हे आहे आमच्या शेतातली देवीचं मंदिर. तेथेच आता पूजा करायला चाललो आहे. अद्वैची खूप घाई होती की चला शेतात चला शेतात म्हणून. आज उपास वगैरे सुटले वटपौर्णिमेचा वगैरे ना, आता शेतात आलो आहे. ते इथे पूजा करायला जायचं आहे. शेतात खूप पाऊस पडला आहे, खूप गार्डन झालं आहे बघा. पाणी पाहू शकता तुम्ही किती सारं पाणी आहे सगळीकडे शेतामध्ये. कारण की काल एवढा वारा धुंद होता, तुम्ही बघितलंच असेल. आणि सगळीकडे आता पाणी पाणी चिखल चिखल झालं आहे सगळं शेतामध्ये. आणि सगळ्यांच्या शेतामध्ये टोपणं पेरणं चालू आहे आता. सकाळीच येऊन यांनी मुहूर्त वगैरे केला आहे. आता आम्ही आता उशीर झाला थोडा, आता सगळं कामं वगैरे सगळं करून यायला शेतामध्ये सगळे कामं वगैरे आटोपले ना, आता शेतामध्ये आलो आहे. तर पूजा वगैरे करून घ्या म्हटलं मंदिरात जाऊन. देवीच्या आई आई मातेचं मंदिर आहे दे शेतामध्ये. तर अद्वैत चालू होतं पहिले आल्याबरोबर की चल शेतामध्ये म्हणजे मग पूजा करायला. आणि पैदल आलो आहे, थोडा दम लागत आहे <laughs> कारण लगेच घरून निघालो. शेता म्हणजे शेत आमचं भरपूर दूर आहे, दूर खूप दूर आहे. तिथून पैदल आलो आणि चिखलामुळे काही गाडी वगैरे चालत नाही आहे, तर म्हणून मग पैदल आलो आणि आता इकडे चाललो आहे. तर सगळं सगळं चिखल चिखल झालं आहे, चप्पल पण चालत नाही. गाडीने यावं म्हटलं तर गाडी पण चालणार नव्हती चिखलाने, कारण की रोड काही असं नाही आहे, चिखलाचाच आहे का आपला सिमेंटचं रोड किंवा मग डांबरी रोड असं नाही आहे शेतात यायला.
हे आहे आमच्या शेतातील देवीचं मंदिर. इथे आम्ही उपहार वगैरे करत असतो, नैवेद्य वगैरे दाखवायला येतो आणि खूप छान बांधलेलं आहे. आणि आता थोडंसं खराब झालं, त्याची साफसफाई वगैरे करायची आहे, आता ते पण करून घेतो. एक shetkri संपूर्ण जगातील मानवाला अन्न पुरवण्यासाठी आपले जीवन व्यतीत करतो. दिवसभर शेतात काम केल्यावर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर शे shetkri आपल्या घरी पोहोचतो. ज्यावेळी तो घरी पोहोचतो तो तेव्हा तो अत्यंत थकलेला असतो, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. हा आनंद त्याचे कष्टाचे फळ असते. कोणत्याही देशात देशाच्या यशासाठी शेतकऱ्याचे योगदान फार महत्त्वाचे असते. shetkri आपल्या प्रयत्नात देशाची अर्थव्यवस्था सम मजबूत करू शकतो आणि म्हणूनच शेती व शेतकऱ्याला अर्थव्यवस्थेचा कणा म्हटले जाते. देशातील शासनाची ही जबाबदारी आहे की त्याची शेतकऱ्याची योग्य सोय करायला हवी, जेणेकरून ते कोणत्याही अ अडथळ्याशिवाय आपले कार्य करू शकतील. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान उपयोगात आणण्यासाठी शासनाने प्रोत्साहन करायला हवे. आधुनिक पद्धतीने केलेली शेती त्यांना कमी कष्टाची जास्तीचे जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देऊ शकते. शेतकऱ्याचे जीवन आपल्या अनेक शिकवण देऊन जाते. त्याची क त्याची कठीण परिश्रम आणि संयम आपल्या सर्वांसाठी एक योग्य उदाहरण आहे. आणि म्हणूनच आपण सर्वांची जबाबदारी आहे की आपण शेतकऱ्यांना शक्य होईल तशी मदत करायला हवी. जर काही कारणास्तव शेतकऱ्याचे पीक नष्ट झाले असेल तर त्यांना आर्थिक सहाय्य करायला हवे. शेतकऱ्याचे पीक हर वेळेस नष्ट होतात, कारण की कधी पाऊस जास्त असतो, कधी कमी असतो. अशा व्यवस्थ अशा वेळेस आपण शेतकऱ्याला जेव जेवढं होईल तेवढं राही पैशाची मदत झाली तरी आपण त्यांना मानवता बल आपण दिलं पाहिजे. आणि सरकारकडून जसं होईल तसं आपण त्यांना कोणत्याही गोष्टीची मान्यता वगैरे प्राप्त करून दिले दिलेलं पाहिजे आणि त्यांना प्रत्येक गोष्टीचं महत्त्व काय आहे हे समजून सांगितलं पाहिजे. त्याचप्रकारे इथं मंदिर वगैरे स्वच्छ झालं आणि हे आहे छोटंसं बा साईडनं मंदिर, जे हनुमानाचं मंदिर आहे तिथे साईडने. आता थोडं मंदिराचं काम करावं लागेल, कारण की सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे, बाहेर कचरा वगैरे खूप पडलेला आहे आणि थोडेफार कलरिंग वगैरे करावं लागेल. हे आहे देव्या, इथेच उपार घेऊन आलो होतो बघा. बघायच्या अगोदर पहिले आलो तेव्हा किती घाण दिसत होतं ना, आता बघा किती छान स्वच्छ झाल्यावर, झाडून वगैरे काढल्यावर किती छान दिसते. कारण की सहसा आमचं येणं जास्त होत नाही, कारण की सासूबाईची ड्युटी असते अंगणवाडीची शिक्षिका असल्यामुळे आणि त्या पण राहत नाही आणि मी पण इथे नसते, आर्नीला असते. त्याच कारणाने इथं प्रत्येक वेळी येऊन काही मंदिर झाडणं वगैरे करणं होत नाही. अशाच निमित्ताने जेव्हा पूजा काही वगैरे असते तेव्हा मंदिरात येणं वगैरे राहते. तर स्वच्छ झाल्याने अद्वैची महापूजा चालू आहे इथे.
कालच्या पावसानं वारा धुंदीनं सगळे झाडे वगैरे पडलेले आहे. खूप काही म्हणजे असं हे झालेलं आहे, वाऱ्यानं खूप म्हणजे धिंगाणा झालेला आहे. सगळीकडे झाडं वगैरे पडलेले आहे. रोडवर सगळीकडे स यायचं आहे आणि आमच्या शेतात पण झाड पडलेलं आहे, तर मला दाखवतो. आणि आता आम्ही विहिरीकडे चाललेलो आहे. विहिरीला किती पाणी आहे बघू, आहे की नाही हे पण बघू. हे बघा सगळं शेतात झाडं पडलेले आहे आणि विहीर आहे इथे. दोघंजण पाणी पाहत आहे विहिरीचे. आता आपणही पाहू विहिरीला किती पाणी आहे की आहे की नाही, की मुद्दामच पाणी नाही आहे ते. काल एवढा भयानक वारा धुवून वगैरे पाऊस वगैरे होता ना, त्यांच्या ह्याच्यानं बघा मुळासकट झाड पडलेलं आहे शेतातलं. सागवानाचं झाड आहे. म्हणजे एवढा वारा होता की सगळीकडे झाडं, अवकाळी पाऊस, खूप वारा भयानक. त्या वाऱ्यात तर कोणी चुकीने सापडलं नव्हतं पाहिजे. बघा मुळासकट झाड पडलेलं आहे पूर्ण एवढं मोठं. आणि असे झाडं तसे जंगलामध्ये, ह्या जंगलाच्या साईडने तसे झाडं खूप सारे पडलेले आहे. आणि रोडवर खंबे, दोन दिवसापासून झाली लाईट नाही आहे, म्हणून मी काही तुमच्यासोबत कनेक्ट नव्हते. बघा कसं मस्त वातावरण शेतात आलं का खूप मस्त करमते, छान वाटते.
अशाच प्रकारे पूजा वगैरे झाली. आता हे शेतात आहे आणि सासऱ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अद्वैला घेऊन आले, वातावरण वगैरे संध्याकाळी खूप खराब होते चार पाच वाजता, तर तुम्ही आता घरी जा. तर मग आम्ही इकडे आता घरी जायला निघालो. आणि आमचे मिस्टर असल्यावर आम्हाला काही फिकीर आहेच नाही, कारण की ते पूर्ण काम करतात. एवढे शिक्षक एवढं असून पण त्यांना शेतीची एवढी आवड आहे, शेतीतलं संपूर्ण काम त्यांना येते. वखरणं, डवरणं, पेरणं, पेरणी करणं, खत टाकणं, सगळे काम येते. आणि मला असा नवरा तर असा नवरा कोणाला नको, मला तरी असाच नवरा हर हवा होता जो कोणत्याही याच्यात प म्हणजे पूर्ण काम म्हणजे सगळं केलेलं असं म्हणजे परिपूर्ण नवरा असं कोणत्याही शिक्षणाच्या क्षेत्रात गेलं की तिथे पण नाव कमवणारा आणि शेती पण करणारा. लोकांना बायको ही सर्वगुण संपन्न हवी असते, पण मला इथे उलट झालं आहे, मला नवरा हे सर्वगुण संपन्न मिळालं. आणि असा नवरा तर कोणाला नसो, मला तरी भेटलेला आहे. पण सग माझं नशीबच म्हणा की मला सगळं सांभाळून घेणारा. काही गोष्टी माझ्याकडून खूप साऱ्या चुका होतात, पण त्या पण ते मला सांभाळून घेतात. आणि बघा आता एवढं असूनसुद्धा शेतीत सगळे कामं ते करतात. चला तर मग आता आम्ही घरी जायला निघालो. Bye bye.